जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.
जाऊ दे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
निघोनी गेला गवळणी ताट,
निघोनी गेला गवळणी ताट,
कृष्णा अडवू नका आमुची वाट,
कृष्णा
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.
हे जाऊ दे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
अरे देवा, आमचा रस्ता अडवू नको रे बाबा, आम्ही गरिबी गवळणी आहे. भगवान म्हणता जायचं नाही आता, नाही जाणार कान्हा. म्हणून त्या गवळणी मथुरेला जात नाही. आणि गावामध्ये एवढ्या दुधाचं काय करावं बाई, म्हणजे दूध तापवलं, त्याच्यामध्ये विरजण घातलं आणि सकाळी दही तयार झालं. त्या म्हणता बाई एवढ्या प्रमाणामध्ये दही तयार झालंय. सकाळी त्या गवळणी उठल्या आणि उठल्यानंतर त्या दह्याचं मंथन करायला लागल्या.
काळी
काळी.
उठल्या.
रे गोमते, आनंदल्या गवळणे छंदे छंदे डोलते.
घुम घुम करते, घुम घुम करते रे घुमते, आनंदल्या गवळणी छंदे छंदे डोलते. जय हो.
महाराज, गवळणी घुसळण करायला लागल्या बाई. भगवान परमात्म्याने सांगितलं, गावामध्ये आता माल आहेत महाराज, म्हणून आपल्याला चोरी करण्याला काही हरकत नाही. मिळून गोपाळ करते विचार, म्हणे कोणाच्या घरी जायचं चोरी करण्याकरता? म्हणे गवळणबाईच्या घरी. म्हणून महाराज भगवान परमात्मा गवळणीच्या घरी चोरी करण्याकरता चालले. या घरामध्ये चोरी, त्या घरामध्ये चोरी, इकडे चोरी, महाराज जिकडे तिकडे चोरीच चोरी करत असताना त्या गवळणीने पाहिलं, बाई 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 बाई, माझ्या घरी चोरी केली. पहाती गवळणी तवती पालती दुधाने. बाई, माझ्या घरी सुद्धा चोरी झालेली आहे, कोणी केली असेल? म्हणते नंदाची या पोरे आज चोरी केली खरे. नंदाच्या बाबा, नंदाच्या मुलाने चोरी केली, त्याचंच काम आहे, तोच चोऱ्या करतो. त्याच्या आईकडे गेलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे, चोरी करणे बरं नाही. म्हणून सर्व गवळणी महाराज गवळण आलेले त्या नंदबाबाच्या घरासमोर आणि ते गाऱ्हाणं सांगायला लागल्या.
गवळणे सांगते गाराणे, रात्री आला चक्रपाणी.
गवळणे सांगते गाराणे, रात्री आला चक्रपाणी.
खाऊनी दही दूध तुप लोणी, अवघी फोडले दुधाने.
खाऊनी दही दूध तुप लोणी, अवघे फोडले दुधाने.
आग बाई कोणाचे आवरेना,
आग बाई कोणाचे आवरेना.
यशोदे बाळा तुझा दाना, कोटभर यशोदे गाला. यशोदे बाळा तुझा दाना, कोटभर यशोदे गाला.
सर्व गवळणी नंद बाबाच्या घरासमोर आले. यशोदा, बाहेर निघ जरा. अरे, यशोदाबाईने म्हटलं, हे कशा एवढ्या गवळणी कशा काय आल्या आज? काही बचत गटाची मीटिंग नाही सकाळी सकाळी. गवळणी सांगती गाराणी, रात्री आला चक्र पाणी, खाऊनी दही दूध तूप लोणी, अवघी फोडली विरजनी. यशोदा, तुझा मुलगा चोऱ्या करतो. माझा मुलगा कुठे आहे तो? बोलो बर झाला इकडे ये रे कान्हा. या गवळणी बघ काय म्हणतात. मागता बी आलाय. बोलो, तुझ्या मुलाला चोऱ्या करतो, कुठे आहे तो? घरात झपेलाय बहीण तो. कुठे आहे कान्हा? कुठे आहे रे? असे कपडे कसं काय घालले याच्या मायनं बी आले आज. कान्हा, माझ्याकडे बघ, इकडे पाय ना, माझ्याकडे बघ. चोऱ्या करतो का तू? नाही. ती एक गवळण आली, त्या हात धरले. का रे कान्हा, काल तू आमच्या घरी आलता ना? मी याला काल पकडलं, तुझी माहिती मोठी नाक लावते रे. हं? या पोऱ्याला मी काल पकडलं, तुझी माय तर मोठी तोफान पण करते. बसेल कर बॉडी रुकामा भानगडी होती. हा म्हणतो, आई मी कशाला जाऊ त्यांच्या घरी? यशोदा, हा दिसतो तसा नाही, हा दिसतो तसा नाही. आणि बाई काय खरं पटेल तुला? लाडका कान्हा
बाई तुझा तुला गोड वाटे,
लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे,
लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे, लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे.
याचा गोड सांगो किती बाई पद वाटे,
याचा गोड बाई पद वाटे.
लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे, लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे,
लाडका कान्हा बाई तुझा तुला गोड वाटे, लाडका कान्हा तुझा तुला गोड वाटे.
पहिले सांगताना मले. तो म्हणतो मला सू लागेल आहे आणि मी काय तुम्ही माय आहे तर मला सांगतोय तू तिकडे पहा. अरे पाय बहीण तुझ्या पोऱ्या कसा आहे ना, तू म्हणतो माया पोऱ्या असा नाही तर मग पहिले सांगताना बापा जाय मागे वय जाय बापा जाय तिकडे. मले जाऊ द्या म्हणतो को आता जाय ना मग आता. काय हुशार पोऱ्या लगेच सटकला म्हणे मला सू लागलाय म्हणे. म्हणून महाराज देव असा खोड्या करायला लागलाय. लाडका हा कानाबाई, यशोदा हा दिसतो तसा नाही आहे. यशोदा म्हणते का ग बाई, माझा पोळ्या तुमच्या डोळ्यात खुपतोय, माझं बाळ काही तसं नाही. तेवढ्यामध्ये दुसरी गवळण आली. बाई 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 बाई, याने काय केलं काय केलं? ती बोलायला लागली महाराज दुसरी गवळण. अरे दुसरी आली या धावून अन माय काय केली करणी.
दुसरी आली या धावून
पतीची गाडी वाजवेली,
गाठ बांधोली.
गाठ बाई कोणाची सुटेना,
हो
गाठ बाई कोणाची सुटेना.
यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून धिंगाणा. यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून धिंगाणा.
यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून धिंगाणा. यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून
कोटवर धिंगाणा.
यशोदे बाळा तुझा कान्हा
यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून धिंगाणा. यशोदे बाळा तुझा कान्हा कोटवर सोसून धिंगाणा.
यशोदा ग बाई, यशोदा ग, यशोदाबाई, याने कुठे गेला तो? काय केलं माहित आहे का? तिसरी आलिया धावणी, बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, गाठ दिली मारुनी. बाई काय करू, तुझ्या पोऱ्याने माझी वेणी अन तेची दाढी. तेची दाढी म्हणजे कोणाची बहीण? नाव घ्यायला लाज वाटते. टपूके पापाची ना. हा. तेवढ्यामध्ये दुसरी गवळण आली. दुसरी आली या धावत, म्हणे गाबाय काय केली मात. काय केलं आता? मुखासी मुख चुंबन देत, गळ्यामध्ये हात घालत. बाई बाई बाई, तुझा पोऱ्या दिसतो तसा नाही. काय केलं बहीण, सांगण्यासारखं नाही, लाज वाटते. मुखासी मुख चुंबन देत. बाई असं कसं सांगू तुला काना, तू हे सर्व करतोय का? ये काना, ये ये. एवढा कडला काना अशीन बरं तवा. आता कानो बाय वा तिकडे. काय तयारी आहे पण या माणसाची. अरे कान्हा म्हटलं मी, कान्होबा कुठे म्हटलंय? ये याच्या मायनं.